कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात माजी आमदार वैभव नाईक यांनी महायुती सरकारवर थेट निशाणा साधलाय. गेल्या वर्षी गणेशोत्सवात राज्यभर शंभर रुपयात आनंदाचा शिधा जनतेला वाटण्यात आला होता. मात्र यंदा तो शिधा बंद करण्यात आला. मग हा शिधा फक्त निवडणुकीत हिंदूंची मतं मिळवण्यासाठीच होता का, असा सवाल वैभव नाईक यांनी उपस्थित केला आहे. सरकारकडे निधीची कमतरता आहे का, की फक्त राजकीय डावपेच म्हणूनच हा शिधा दिला गेला होता, याबाबत मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी खुलासा करावा अशी मागणी नाईक यांनी केली आहे. यावेळी त्यांनी माध्यमांशी बोलताना महायुतीच्या धोरणांवर सडकून टीका देखील केली.
महायुती सरकारने शिंदे eknath shinde मुख्यमंत्री असताना गणपतीच्या वेळी आनंदाचा शिधा म्हणून लोकांना शिधा देण्यात आला शंभर रुपयामध्ये. आणि आज शिंदे फडणवीस सरकारने त्यावेळी लोकांकडनं हिंदूंचे सण आहेत म्हणून आम्ही आनंदाचा शिधा देतो म्हणून सांगितलं, लोकांना मदत करतो म्हणून सांगितली. आणि आज आमच्यासारख्या सर्व हिंदूंचे आज सण असताना सुद्धा महाराष्ट्रातील जनतेला निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिलेला आनंदाचा शिधा आज मात्र गणेशोत्सवाच्या कालावधीमध्ये देण्यात आला नाही, याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. एकीकडे आनंदाचा शिधा आनंदिनीचं नाव असल्यामुळे यावेळचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी दिलं नाही, की निवडणुकीमध्ये सरकारच्या तिजोरीमध्ये खडखडाट असल्यामुळे दिलं नाही, की फक्त निवडणुकीपुरतेच हिंदू लागतात, हिंदूंचे सण आठवतात म्हणून दिला नाही, याचा सवाल राज्य सरकारने द्यावा. आणि त्याचबरोबर सर्व आम्ही हिंदू समाजाच्या वतीने आनंदाचा शिधा गणेशोत्सवाच्या कालावधीमध्ये गेल्या वर्षी निवडणुकीपुरता दिला आणि ह्या वर्षी दिला नाही, त्याचा आम्ही तीव्र निषेध करतो.